हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. 9व्या श्लोकाचं तात्पर्य आता शेवटच्या पॅरेग्राफपासून पुढे वाचत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रीमद् भागवतातही भगवंत आणि भक्त यांच्या संबंधांविषयी वर्णने आहेत. तर श्रीमद् भागवतमचे आपण जाणतो की 12 स्कंध आहेत आणि त्यात हेच वर्णन आहे. विविध भक्तांनी भगवंतांची कशी भक्ती केली, कशा भगवंतांच्या सेवा केल्या, भगवंतांना कशा प्रार्थना अर्पण केल्या, मग भगवंत कशा रीतीने त्यांच्यावर प्रसन्न झाले, भगवंतांनी त्यांना सुंदर सुंदर उपदेश दिले, भगवंतांनी कशा रीतीने भक्तांची सेवा स्वीकारली आणि प्रेम दिलं, ह्या सगळ्या भगवंत आणि भक्त यांच्या संबंधाविषयी अतिशय सुंदर सुंदर वर्णनं आहेत. <clears throat> पुढे वाचते आहे. म्हणून भागवतातच सांगितल्याप्रमाणे 12.13.18 मध्ये म्हटलंय की श्रीमद् भागवत हे भक्तांना अतिशय प्रिय आहे. तर हा श्लोक आहे तो आपण वाचूया. श्रीमद् भागवतमचा जो शेवटचा स्कंद आहे 12वा स्कंद, त्याच्या 13व्या अध्यायातला हा 18वा श्लोक आहे. त्यामध्ये म्हटलं आहे, श्रीमद्भागवतं पुराणम अमलं यत् वैष्णवानां प्रियं यस्मिन् पारमहंस्यम् एकम् अमलं ज्ञानं परं गीयते तत्र ज्ञानविरागभक्तिसहितं नैष्कर्म्यम् आविष्कृतं तच्छृण्वन् सुपठन् विचरणं परो भक्त्या विमुच्येत नरः. भाषांतर. श्रीमद् भागवत हे अमल निष्कलंक असे पुराण आहे. तर काय आहे? पूर्णपणे शुद्ध आहे. ते परमहंसांना प्राप्त होणारे निर्मळ ज्ञान प्रदान करीत असल्यामुळे वैष्णवांना अतिशय प्रिय आहे. तर श्रीमद् भागवतममध्ये अतिशय निर्मळ असं ज्ञान दिलं जात आहे. परमहंसांना प्राप्त होणारं निर्मळ ज्ञान म्हणजे काय आहे? परमहंस असतो तो म्हणजे हंस असतो, त्याचा गुणधर्म काय आहे? हंसाला जर पाणी आणि दूध एकत्र करून दिलं तर पाण्याला संस्कृतमध्ये म्हणतात नीर आणि दुधाला म्हणतात क्षीर. तर नीर क्षीर हे दोन्ही एकत्र करून दिलं तरी हंस आहे तो त्या मिश्रणातून केवळ दूध शोषून घेतो आणि पाणी तसंच सोडतो. तर अशी तुलना महान भक्तांना दिली जाते जे परमहंस स्तरावर आहेत. म्हणजे काय, केवळ भगवत भक्तीमध्येच रमलेले असे भक्त आहेत. तर अशा परमहंसांना प्राप्त होणारं निर्मळ ज्ञान हे श्रीमद् भागवतम प्रदान करीत असतं आणि त्यामुळे वैष्णवांना हे भागवतम अतिशय प्रिय आहे. हे भागवत दिव्य ज्ञान, वैराग्य आणि भक्तीसहित कर्मबंधनातून मुक्तीचा मार्ग प्रदर्शित करते. तर या भागवतम वाचनाने काय होतं, दिव्य ज्ञान प्राप्त होतं, वैराग्य येतं, अयोग्य गोष्टी आहेत या जगतातल्या त्याच्याप्रती आपली आसक्ती आहे ती निघून जाते. भगवत भक्ती, भक्त आणि भगवंत यांप्रती आसक्ती उत्पन्न होते आणि भक्तीसहित कर्मबंधनातून मुक्तीचा मार्ग प्रदर्शित करते. तर असा हा भक्त जेव्हा भागवतम नित्य वाचतो तेव्हा त्याला भक्ती प्राप्त होते आणि जे कर्मबंधनातून मुक्त तो होतो, भगवंतांना केंद्रबिंदूत ठेवतोय जीवनाच्या आणि सगळी कर्म करतोय भगवंतांच्या संतुष्टी प्रित्यर्थ, त्यामुळे त्याला कर्मबंधन लागत नाही. जो मनुष्य भक्तिपूर्वक श्रीमद् भागवताचे अध्ययन, श्रवण आणि कीर्तन करतो तो मुक्त होतो. तर त्यामुळे आपण सगळ्यांनी रोज नियमितपणे श्रीमद् भागवताचं अध्ययन म्हणजे ग्रंथ उघडून थोडा काळ तरी वाचणं, श्रवण जे भागवतमचे क्लास होतात दररोज इस्कॉनच्या मंदिरात श्रीमद् भागवतमवर प्रवचन असतं ते ऐकू शकतो आणि भगवंतांचं नाम कीर्तन आहे ते करतो, तर काय आहे तो व्यक्ती मुक्त होतो असा या श्लोकामध्ये आशीर्वाद दिलेला आहे. तर वाचूया आपण पुन्हा इथे की श्रीमद् भागवतात सांगितल्याप्रमाणे 12.13.18 श्रीमद् भागवतम हे भक्तांना अतिशय प्रिय आहे, म्हणजेच हे अभक्तांना प्रिय नाही, कारण यामध्ये केवळ भगवंत आणि भक्त यांच्याच विषयी सगळ्या चर्चा आहेत. पुढे वाचते आहे, श्रीमद् भागवतम पुराणम अमलम यद वैष्णवानां प्रियम. भागवतात भौतिक कर्म, अर्थ, काम किंवा मोक्ष इत्यादींचे मुळीच वर्णन नाही. भौतिक कर्म म्हणजे काय, एखादा व्यक्ती भौतिक कर्म करतो आहे, त्याचं ध्येय काय आहे, हे मी कर्म करेन ज्यांनी मला खूप सारं धन प्राप्त होईल, म्हणजे अर्थ प्राप्त होईल, आणि ते अर्थ पैसा प्राप्त झाला आहे तर मी काय करेन, माझा उपभोग म्हणजे इंद्रिय तृप्ती करेन आणि दुसरं मोक्ष म्हणजे काय, मला या दुःखांतून मुक्त व्हायचं आहे अशा विचाराचं काहीच नाही आहे. काही लोकांचं म्हणणं काय असतं, मला दुःख नको आहे, पण त्यांना भगवंतांना शरणागत व्हायचं नाही आहे, भगवंतांची सेवा करायची नाही आहे, भक्तियोग करायचा नाही आहे. तर असं काही मार्गदर्शन त्यात नाही आहे. श्रीमद भागवतामध्ये केवळ भगवंतांच्या भक्तीबद्दलच वर्णन आहे. पुढे वाचते आहे. म्हणून नाही, एक ओळ राहिली का नाही आहे. श्रीमद भागवत हे केवळ एकच असे कथन आहे की ज्यामध्ये भक्त आणि भगवंत त्यांच्या दिव्य भावाचे सविस्तर वर्णन आहे. तर कोणतंही कर्मकांड, ज्ञानकांड हे श्रीमद भागवतममध्ये नाही आहे. केवळ त्यामध्ये भक्त आणि भगवंत आणि त्यांच्यामधल्या दिव्य भाव जो आहे, कशा रीतीने भगवंत भक्ताशी आदानप्रदान करत आहेत तेच सगळं दिलेलं आहे. पुढे वाचते आहे. म्हणून ज्याप्रमाणे युवक युवती एकमेकांच्या सहवासात आनंद प्राप्त करीत असतात, त्याचप्रमाणे कृष्ण भावनेमधील साक्षात्कारी व्यक्ती अशा दिव्य कथनांचे श्रवण करण्यामध्ये आनंद प्राप्त करतात. तर काय म्हटलं आहे की ज्याप्रमाणे युवक युवती एकमेकांच्या सहवासात आनंद प्राप्त करत असतात, तर तो कसा असतो आनंद, हवा हवासा असतो. तसंच हा जो कृष्ण भावनेतला साक्षात्कारी व्यक्ती आहे त्याला हे भगवंतांच्या विषयीचं जे कथन आहे, चर्चा आहेत, कथा आहेत, त्या ऐकण्यामध्ये आनंद मिळत असतो. तर बरेचदा आपण असं ऐकतो, लोक म्हणतात की आम्ही ना श्रीमद भागवतम वाचतो पण आमचं मनच त्यात लागत नाही. तर यावर एक वैष्णव आचार्य प्रश्न करतात, तुम्ही वाचता पण म्हणता मन लागत नाही, तर मग श्रीमद भागवतम वाचलंच नाही तर त्यात मन लागेल का तुमचं? अजिबात नाही. त्यामुळे आपण काय केलं पाहिजे, हे श्रीमद भागवतम भक्त संघामध्ये वाचलं पाहिजे. पुन्हा पुन्हा हे जे श्रीमद भागवतम आहे त्यावर श्रील प्रभुपादांनी इतकी सुंदर सुंदर तात्पर्य दिली आहेत, ती वाचली पाहिजेत, चर्चा केल्या पाहिजेत, भक्तांकडून त्याविषयी ऐकलं पाहिजे आणि त्याचबरोबर हरिनाम जप हाही आपण लक्षपूर्वक केला पाहिजे. यामुळे आपलं हृदय आहे ते हळूहळू शुद्ध होत जातं आणि मग भगवान श्रीकृष्णांप्रती आपलं आकर्षण आहे ते वाढत जातं. अशा प्रकारे आपला हा 9वा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.